श्री नवनाथ दीक्षा घेऊन बैरागी झालेला राजा गोपीचंद तपश्चर्या करण्यासाठी पत्रिकाश्रमाकडे निघाला त्या प्रवासात मार्गामध्ये येणाऱ्या गावात हिंडून पोटापुरतीपेक्षा मागावी आणि मुखापाटे गुरुपदेष्ट मंत्राचा जप करत मार्गाक्रमण करावे असा त्यांचा नित्यक्रम होता तो प्रजाहित दक्ष राजा म्हणून अत्यंत लोकप्रिय होता त्यामुळे त्याच्या बैरागी होण्याच्या त्याचा राज्यातील जनता खरोखर हळहळ होत होती या जाई तो जेथे त्या गावातले लोक त्यांना दास्तेने सामोरे जात त्यांचे आदरातिथ्य करत आणि त्यांनी तेथेच राहून योगाचरण करावे अशी विनंती करत पण तो कुठेही जास्त वेळ थांबत नसे भिक्षा मागून झाल्यावर लोकांचे सांत्वन करून तो पुढे निघून जात असे पुढे काही दिवसांनी सीमा ओलांडून त्याने कौल बंगालामध्ये प्रवेश केला तेथेही त्याच्या ते ते त्यागाची बातमी पसरली होती पहिलपट्टण ही कौल बंगालाची राजधानी होती तेथील तिलक ते चंद्र राजा प्रताप प्रता आणि वैभव संपन्न होता त्याच्याकडे बलाढ्य सेना होती गोपीचंदाची बहीण चंपालकंदाच्या मुलाला दिली होती म्हणून त्याने करून ही गोष्ट तिच्या सासरच्या लोकांना अजिबात रुचली नव्हती बट्टा लावला आणि आता बारूदार भीक मागत आहे असे म्हणून ती सर्व मंडळी त्याचा धिक्कार करत होती ती निंदा ऐकून तिला अतिशय वाईट वाटत होते पण ती तरी काय करणार एक एकांतात अश्रू ढाळण्याशिवाय तिच्या पुढे काही पर्यायच नव्हता काही दिवसांनी गोपीचंद पहिला पट्टनास आला तेथे एका पानवट्यावर विश्रांतीसाठी थांबला त्याने शिंगीचा नाद करून काही वेळ हरिभजन केले त्या समय राजवाड्यातील काही दासी पाणी नेण्यासाठी त्या ठिकाणी ने आल्या होत्या त्यांनी भजनात मग्न असलेल्या आणि राजवाड्यात जाऊन ही बातमी तिलक सांगितली त्या व्रताने तो चिंतामग्न झाला आणि सोनीच्या नादात भाऊ नगरात हिंडून दारोदार भिक्षा मागू लागला तर आपली काही इब्रत राहिली तो आपल्याला नावे ठेवी हसतील त्यामुळे अपकिर्ती होऊन बाहेर पडणेही नकोसे होईल या विचाराने त्याचा संतापाचा पारा मग काहीही करून लवकर घालावी या उद्देशाने त्याने दाशीला बोलावून घेतले आणि त्याने काय करायचे ते नीट समजावून सांगितले त्यानुसार काही दासी पुनश्च पानवठ्यावर गेल्या आणि गोपीचंदला भेटून म्हणाल्या जती महाराज आमच्या राजाने आपल्याला चंपावतीच्या भेटीसाठी राजवाड्यात बोलावले आहे तेव्हा आपण गोसावी झालेलो आहोत आणि कोणताही मायापाश आपल्याला जपू शकत नाही हे जरी खरे असले तरी येथे आलेलोच आहोत तर जाता जाता बहिणीची भेट घ्यावी असा विचार करून तो त्यांच्या समवेत निघाला दासीने त्याला मागील दरवाजाने अश्वशाळेत नेऊन बसवले आणि राजाला तसा निरोप दिला तो आल्याचे वृत्त करताच राणीने त्याच्यासाठी पप्पानाचे भोजन पाठवले एका दासीने ते दाट त्याला नेऊन दिले व म्हणाले चंपावती भेटण्यासाठी येतच आहे तोपर्यंत आपण भोजन करून घ्या त्याने त्या ताटाकडे पाहिल्याने स्वतःशीच म्हणाला या जगात संपत्तीलाच मान सन्मान प्राप्त होतो हे खरे अन्यथा अन्य आपल्याला दासी करवी भोजन पाठविण्याचे का असो आता आपण जोगी आहोत आपल्याला खूप शत्रू मित्र मान अपमान सुख दुःख सारखेच यात अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे ते नाकारणे योग नाही त्यानंतर गुरु स्मरण करून तो भोजनास बसला गोपीचंदाने भोजन चालू असताना अंतपुरातील स्त्रिया गवाक्षातून त्याच्याकडे पाहत होत्या त्यांनी त्यांच्या निर्लज्जपणाची निंदा केली त्याला करंटा म्हणून हिनावले तेवढ्या चंपावतीच्या आनंदीने तिला तेथे आणून बागेतील दृश्य दाखवले तेव्हा त्या सर्व जगी कुशीतपणे फितफित हसुल म्हणाल्या पहिल्याच आपल्या बंधूराजाचा पराक्रम याला काही मान पान आहे का जळू याचे जीने राजवैभव सोडून ती होणाऱ्या अशा मुळाचा सदैव अधिकार केला पाहिजे पागेत जेवायला याला लाज कशी वाटत नाही देव करो आणि असा भाऊ कोणाच्या नशिबी न येऊ हो। कारण अशा दिवट्या भावाची बहीण होण्यापेक्षा जन्मताच मिळेले केव्हाही चांगले त्यावेळी आपल्या भावाची ती उघड निर्व्हर सनाईक होऊन चंपावतीला दुभंगून आपल्याला पोटात घेतल तर बरे असे वाटू लागले मनाचे दुःख उजे हो घेऊन ती जड पावलांनी आपल्या मंदिरात गेली आणि पोटात तीक्ष्ण खंजीर खुपसुमतीने इहलोकीची यात्रा संपवली इकडे गोपीचंदाने भोजन संपवले आणि बहिणीची वाट पाहू लागला थोड्या वेळाने येथे आलेल्या दाशीने तो म्हणाला चंपावतीला येथे घेऊन या तिला भेटून मी निघून जाईन दाशी म्हणाल्या त्या तुम्हाला आज रात्री भेटतील तोपर्यंत तुम्ही तो विश्रांती घ्या त्याने ते मान्य केले त्यानंतर त्या दाशी गोपीचंदाची वार्ता सांगण्यासाठी चंपावतीच्या मंदिरात गेली तेथे तिला रक्ताच्या थारवळ्यात भरून पडलेले पाहून त्यांनी ओरडा आत कांत केला ती बातमी वाऱ्यासारखी राजवाड्यात पसरली तेव्हा तिचा पती सासू सासरे धीर जावा आनंदा वे तिच्या महालात गर्दी केली आणि ते रडू लागले भावाच्या बेताल बागण्यानेच तिने आत्महत्या केली असे म्हणून ती सर्व मंडळी गोपीचंदला दोष देऊ लागली ती रडारड व गदारूळ त्याच्या त्याने विचारले वाड्यात हा तो आमच्या राजे साहेबांची सून चंपावतेने आपला भाऊ राजत्याग करून भिकाऱ्यासारखा गावोगाव भीक मागता फिरतो म्हणून पोटात खंजीर खुपसून आत्महत्या केल्याचे सर्व मंडळी रडत आहेत ते ऐकून त्याला मोठा धक्का बसला आपण इथं आल्यानेच हा भयंकर थकडला आता तिच्या मृत्यूबद्दल लोक आपल्याला दोषी ठरवतील आणि त्यामुळे आपली मोठी अपकिर्ती होईल अशा अनेक विचारांनी त्यांना मदत मस्तक बधीर झाले चंपावतीची आठवण काढून तरडू लागला थोड्या वेळाने तिची अंत्ययात्रा निघाली गोपीचंदही लोकाबरोबर बरोबर स्मशानाकडे निघाला मार्गामध्येच मा त्यांच्या मनात विचार आला की जी झालो म्हणून तिला चंदा सह सर्व सोयऱ्याने माझी अवहेलना केली त्या मागचे खरे कारण न जाणता मला दोष दिला या अपकृतीने लोक नाथवंताची हेटाळणी करतील म्हणून आता माघार घेऊन चालणार नाही चंपावतीला जिवंत करून या लोकांना नाथांचे सामर्थ्य दाखवल्याशिवाय त्यांचे डोळे उघडणार नाहीत म्हणून प्रीत यात्रा स्मशानात पोहोचताच तो चंपावतीच्या प्रीत्यापाशी गेला व लोकांना म्हणला कृपा करून प्रीतला अग्नि देऊ नका मी माझे सद्गुरु जालिंदर यांना येथे आणून चंपावतीला जिवंत करतो तो, तो मी माझ्यावर विश्वास ठेवा पण कोणीही त्याच्याकडे लक्ष दिले नाही त्याची त्याची म्हणून रचण्याची घाई करू लागले तेव्हा त्याने ते जालिंदराच्या दिव्य प्रतापाबद्दल सांगून त्यांचे मन बळवण्याचा प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही चंपावतीच्या प्रेत चितेवर ठेवून त्यांनी दहना विधीची तयारी केली शेवटी अगदीच निरुपाय म्हणून तो चितेवर चढून बसला व सर्वांना ओढून मला चंपावतीला जाता आहे ना मग हि मलाही जळा त्यानंतर माझ्या मृत्यूने संतापलेले माझे गुरु तुमच्या या सर्व नगराला कसे विध्वंस करतात ते उघड्या डोळ्याने पहा त्यावेळी गोपचंदाचा हट्ट पाहून तिलकचंद चंद संतापन म्हणाला तो आपल्या गुरूंची एवढी प्रौढी सांगतोस तर त्यांचा प्रताप पाहायला हवा मी तुला प्रेताचा एक हात कापून देतो तो घेऊन तू त्याच्याकडे जा तो येईपर्यंत आम्ही या प्रेतावर अग्निसंस्कार करणार नाही तेव्हा चंपावतीच्या हो नवऱ्याने तिचा एक हात कापून त्याच्याकडे दिला तो घेऊन तो वेगाने गौडबंगालाकडे निघाला तो दूर त्या प्रेताला देऊन सर्व मंडळी आपापल्या घरी गेले बहिणीचा हात घेऊन गोपीचंद अविश्रांत धावत होता त्याने पाच कोसाचे अंतर कापले असेल तो वर इकडे घडलेला सर्व प्रकार अंतर्ज्ञानी जालिंदराच्या लक्षात आला तो हिला पट्टणच आला तर मोठाच गजब होईल हे जाणून ते स्वतःच त्याच्याकडे निघाले त्यांना या मंत्राने भस्म आपल्या भाई लावून ते वायू वेगाने त्याच्यापाशी आले त्यांना पाहून त्याला झाला त्यांना वंदन करून पहिले येथे सर्व लोक दुःख करत बसले होते त्या दोघांना आलेले पाहून ते उठले गोपीचंदाने त्यांना जालिंदराची ओळख करून दिली त्यावेळी नाथजींचे अपूर्व तेज आणि चार दिवसांच्या ऐवजी एक प्रहारातच झालेली त्यांच्या आगमन पाहून उपस्थित सर्व आश्चर्यचकित झाले होते तिलक स्वच्छंदाने त्यांना बसण्यासाठी सुवर्ण आसन दिले व त्यांच्या पुढे हात जोडून उभा राहिला पण त्याने त्याचे वरवरचे सौजन्य ते पुरते ओळखून होते त्यांनी त्यांच्याकडून गोपीचे अंदाज दिली गेलेली अपमानास्पद वागणं आणि त्यांच्या परिवारातील मंडळीने मनस्ताप देऊन चंपावतीस आत्महत्येस कसे प्रवृत्त केले हे जाणून त्याची चांगलीच खरडपट्टी काढली मग त्यांनी तिचा निर्जीव हात आपल्या हाती घेतला त्यात संजीवनी मंत्राने भरलेले भस्म लावले व चंपती हाक मारली तेव्हा शब्दाच्या जाजवल्य सामर्थ्याने ते जिवंत होऊन धावत आली आणि तिने आपल्या चरणावर वंदन केले श्री गुरु जालिंदरनाथांचे जे अद्भुत योगा सामर्थ्य पाहून तिला छंद सह सर्वांनी त्याचा जय जयकार केला प्रत्यक्ष जण त्यांना धन्यवाद देऊ लागले त्या त्यासमयी गुरुंसोबत शिष्यालाही मान प्राप्त झाला गोपीचंदाची निंदा करणारे त्यांची प्रशंसा करू लागले चंपावतीला जिवंत केल्यानंतर नाथजी ना हे ला पटनास जायला निघाले तेव्हा तिलकचंद ते त्यांना ते शरण गेला त्याने गोपीचंदाला मानहानी केली त्याबद्दल त्यांनी क्षमा मागितली व म्हणाला नाथजी माझ्यावर कृपा करा आजची रात्री येथेच राहून मला आपल्या सेवेचा लाभ द्या ती विनंती मान्य करून त्यांनी चंपावतीला स्वयंपाक करायला सांगितला भोजन समय तिला व तिच्या पतीला आपल्या शेजारी बसवले केल्या आणि जेवताना आपल्या मुखातील उष्टा घास भरून तिलाही मैनावतीप्रमाणे अमर केले भोजनानंतर विड्या खाल्ल्यानंतर रा नाथजी राजाला म्हणाले तिलकचंद हा गोपीचंद माझ्या आज्ञेने तपश्चर्यत जात आहे याचा मुलगा मुक्तचंद अजून लहान आहे म्हणून तो त्याचे रक्षण कर सहा महिन्याने मी मी तीर्थयात्रेस गेल्यावर ही जबाबदारी तुला पार पाडायची आहे तुझे सामर्थ्य सर्वांना ठाऊक असल्याने कोणी हे शत्रू हेला पट्टणाच्या वाटेला जाणार नाही ती आज्ञा त्याने आदराने मान्य केली दुसऱ्या दिवशी गोपीचंद बद्रिकाश्रमाकडे निघाला त्याला निरोप देऊन हेला पट्टनास गेले तेथे सहा महिने राहून त्यांनी अनेक गोष्टी शिकवल्या व त्यांच्या ते, ते निघाले बारा वर्षांनी ते बद्रिकाश्रमास गेले तोपर्यंत गोपीचंदाचे तप तो पूर्ण झाले होते त्यांच्या तपाचे त्यांनी उद्यापन केले त्यावेळी स्वर्गातील देवतांना आग्रहाचे बोलवून घेतले मग त्यांना सर्व विद्या शिकवल्या दैवतांना पाचारण करून त्यांना वर प्राप्त करून दिले अशा प्रकारे जलंधराच्या कृपेने महिनावती प्रमाणे गोपीचंद राजाच्या जन्माचे जा, सार्थक झाले अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय